नमस्कार. एक नवीन आलक घेऊन तुमच्यासमोर येतोय. अति लघुकथा माणूस. मे महिन्यातलं प्रचंड रणरणतं ऊन. अहिल्यानगरच्या आडते बाजारमध्ये वाहनांची प्रचंड गर्दी. रस्त्याच्या मधोमध एक हमाल हातगाडी घेऊन चाललेला, परंतु त्या गाडीचं चाक खाली फसलेलं. गाड्यांचे हॉर्न्स वाजतायत, अरे तुला समज समजत नाही का वगैरे लोकांचा आरडाओरडा चालू आहे. मी ज्या गाडीवर बसलो होतो त्या गाडीवर मागे एक बाउन्सर होता, तो खाली उतरला. त्याने त्या हमालाला मदत केली. त्या गाडीचं चाक त्याने खड्ड्यामधून बाहेर काढलं, हमालाला पाणी प्यायला दिलं, त्याच्या कपाळावरचा घाम पुसला आणि सगळ्यांकडे पाहत एवढंच म्हणाला, त्याच्या जागी राहून तुम्ही विचार करा. अत्यंत महत्प्रयासाने तो गाडी ओढण्याचा प्रयत्न करतोय आणि ते चाक फसलेलं आहे आणि तुम्ही हॉर्न्स वाजवत बसलायत. हॉर्न्स वाजवण्याऐवजी तुम्ही त्या व्यक्तीला, त्या गरजू व्यक्तीला जर सहकार्य केलं असतं तर आपला मार्ग सुकर झाला असता, आपला मार्ग मोकळा झाला असता. माणूस म्हणून जन्माला आलो आहोत तर माणसासारखं वागायचं प्रयत्न नक्कीच करायला पाहिजे ना.